म्हणजे खऱ्या अर्थाने रोहितदादांनी अतिशय चांगले कामं केले. एक आपल्यासाठी भूषणावत बाब आहे आणि अतिशय म्हणजे आपला मतदारसंघ वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. आज विधानसभेच्या निवडणुकीला तुम्ही सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आज राज्यातील रोहितदादांनी ज्यावेळेस राजकारणामध्ये आपल्या पक्षाची बाजू मांडत असताना बऱ्याच नेते मंडळींना त्या गोष्टी खटकलेल्या आहे. उद्या विरोधामध्ये राज्याचे नाही देशाचे विरोधी नेते मंडळी रोहितदादाच्या विरोधात प्रचाराला येणार आहे. पण त्यांना जर उत्तर द्यायचं असेल ना, आपला आमदार हा सगळ्यात जास्त मतांनी लीडवर निव लीड निवडून आला पाहिजे. आणि तुमच्यासाठी काय केलं नाही, सगळं काही केलं ना तुमच्यासाठी, सगळं तुमच्यासाठी सगळं वाहून घेतलं. अरे आयुष्य आरामात राहणारा माणूस, अख्खं कुटुंब तुमच्यासाठी काम करतं ना, अख्खं कुटुंब वाहून घेतलं समाजासाठी. आज त्यामुळे आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये या पुढील कालखंडामध्ये सर्वांनी रोहितदादांच्या पाठीशी उभं राहणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.